श्री विजय भाऊ चव्हाण यांचा गोर बंजारा एसटी आरक्षण साठी यवतमाळ जिल्हा दौरा. घाटंजी आणि दिग्रस या तीन तालुक्यांना भेट देऊन शेकडो गोरबंजारांना आवाहन. दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी घाटंजी व तालुका दिग्रस या ठिकाणी सकल गोरबंजाराच्या वतीने विराट मोर्चा काढण्यात येणार आहे. सगळ्यांनी आवर्जून जायचं आहे असे संपूर्ण गोरबंजारा व गोर सेना सामाजिक संघटना भारत यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आवाज दिला. आरक्षण आपला संविधानिक हक्क आहे, ते आपल्याला मिळणारच आहे. आपली उपस्थिती असणे गरजेचे आहे. सर्व संघटनांना आव्हान केले. त्या प्रसंगी विटाळा गाव गोरसेना शाखा उभारणी या ठिकाणी झाली. कार्यक्रमासाठी संदेश भाऊ चव्हाण गोर सेना राष्ट्रीय अध्यक्ष व तसेच किशोर पालथ्या यवतमाळ जिल्हा अध्यक्ष, सुभाष भाऊ राठोड गोरसेना दिग्रस तालुका अध्यक्ष, श्री अविनाश राठोड आणि श्री सूरज जाधव गोरसेना तालुका अध्यक्ष कळंब, श्री विकास चव्हाण, श्री बाळाभाऊ बंजारा गावातील व परिसरातील गोर बंजारा समाज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. एसटी आरक्षण हा गोर बंजारांचा हक्क आहे, तो आपल्याला मिळणारच अशी आश्वासन दिले. त्याप्रसंगी जिल्हाध्यक्ष किशोर पालथी यांनी समाजाला चेतना दिली व समाजाने आपले संविधानिक हक मिळवायचे आहे हे स्पष्ट करून दिले. त्याप्रसंगी श्री विजय भाऊ चव्हाण गोरसिखवाडी संयोजक तालुका पांढरकवडा यांनी आपल्या विचार मांडण्यामध्ये समाजाचा हित व समाजातील अंधश्रद्धा या सगळ्या गोष्टीवर बोट ठेवत एसटी आरक्षणाचे महत्त्व समाजाला पटवून दिले व आपला संपूर्ण व महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्याला श्री मुख्यमंत्री साहेबांना विनंती केली की मागील 2 महिन्यापासून सुरू असलेला पावसामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे, पूर्ण शेतीतले पीक नष्ट झालेले आहे. आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तातडीने पंचनामे करावे व संपूर्ण महाराष्ट्रमध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये अनुदान व दिलेला पीक कर्ज माफ करा, प्रधानमंत्री पीक विमा मंजूर करा व या सगळ्या गोष्टी करून शेतकऱ्यांना न्याय द्या. एसटी आरक्षण हा संविधानिक हक्क आहे. आपण शेड्यूल टाईप शेड्यूल कॉस्टमध्ये जवळपास भारतातल्या 11 राज्यांमध्ये आपण आहोत आणि महाराष्ट्रमध्ये आपण वशवीजेमध्ये मोडतो. हा आपल्यावर केलेला अन्याय आहे, तो स्वातंत्र्याच्या एकूण 79 वर्ष आपण भोगत आहोत, त्या अन्यायाला दूर करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रमध्ये मागील 15 दिवसापासून आंदोलने, मोर्चे, निवेदन ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत.
त्याच्या पलीकडे जाऊन कुठे काही ठिकाणी काही समाजातल्या वीरांनी उपोषण सुरू केलेला आहे, काही ठिकाणी आमरण उपोषण सुरू झालेले आहे व तसेच काही महावीराने आपलं बलिदान सुद्धा दिलेला आहे. आपल्या परिसरामध्ये जेव्हा जेव्हा बंजारा समाजाची हाक येईल त्याप्रसंगी आपल्याला उठून तिथे जायचं आहे व समाजातून ज्या दोन वीरांनी आपलं जीवन यात्रा संपलेली आहे, महावीरांना त्यांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री साहेबाकडे निवेदन केला, त्यांच्या कुटुंबांना 10 लाख रुपये मदत द्यावी, कुटुंबातील एका पात्र व्यक्तीला शासकीय सेवेमध्ये घ्याव. 15 तारखेला ज्या ज्या ठिकाणी दिग्रसमध्ये महामोर्चा करायचा आहे, घाटंजीमध्ये महामोर्चा करायचा, त्या परिसरातल्या बंजारा समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे. त्याप्रसंगी शेकडो महिला पारंपरिक वेशभूषेमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष संदेश भाऊ चव्हाण यांच्या स्वागतासाठी त्या ठिकाणी हजर होते. प्रतिनिधी, News 24 aapki awaz.